SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गेल्या 10 दिवसापासून राजधानी दिल्लीत आंदोलन करणाऱ्या हजारो शेतकऱ्यांचा संयम सुटला आहे. इतके दिवस होऊनही सरकार कृषी कायदा मागे घेत नसल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी मंगळवार दिनांक 8 डिसेंबर रोजी भारत बंदची हाक दिली. त्यास महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारने पाठिंबा देत महाराष्ट्र बंद केला. सिन्नर शहरातही विविध संघटनांनी एकत्रित येत सिन्नर बंद केले. केंद्र सरकारने तयार केलेल्या कृषी कायदा त्वरित रद्द करावा या मागणीसाठी गेल्या 10 दिवसापासून शेतकरी आक्रमक झाले असून सुरुवातीला पंजाब व हरियाणा येथील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवत राजधानी दिल्लीत आपले आंदोलन सुरू केले. पण केंद्र सरकारने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने, शेतकऱ्यांना सरकारने कमी लेखल्याने आता त्या आंदोलनाचे पडसाद देशभर उमटले व विविध राज्यातील शेतकऱ्यांचा त्यांना पाठिंबा मिळाल्याने त्यांनी 8 डिसेंबर रोजी भारत बंदची हाक दिली. म्हणूनच सिन्नर तालुक्यातील शेतकरी बांधवांनी 7 डिसेंबर रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य मोर्चा काढून भारत बंदमध्ये सामील होण्याचे आवाहन केले. त्यानुसार सिन्नर शहरात त्या बंदला संमिश्र असा प्रतिसाद लाभला. एक दिवस शेतकऱ्यांसाठी आपले व्यवहार बंद ठेवावे यासाठी महाविकास आघाडीचे पदाधिकारी रस्त्यावर उतरून व्यापाऱ्यांना आपली दुकाने बंद ठेवण्याची विनंती करीत होते. यावेळी महाविकास आघाडीला विविध संघटनांचा देखील पाठिंबा मिळाला. कार्यकर्त्यांनी सकाळी गणेशपेठ भागातून सर्वांना बंदचे आवाहन केले. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, राजाराम मुरकुटे, कामगार नेते हरिभाऊ तांबे, अन्याय अत्याचार संघटनेचे संदीप भालेराव, संभाजी ब्रिगेडचे सुभाष कुंभार, प्राध्यापक RK Mungse, Kiran Kothmire, Pankaj Jadhav, Ram Lonare, Dattatray Waychale, Namdev Kotwal आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
शेतकरी संघटनांनी संपूर्ण देशाला अपील केलं की या शेतकरी विरोधी कृषी कायदे, 3 कृषी कायदे या मोदी सरकारने या ठिकाणी निर्माण केले आणि या कृषी विरोधी कायद्यांना विरोध करण्यासाठी देशातील संपूर्ण संघटना एकत्रित होऊन, संपूर्ण पक्ष BJP वगळता सर्व पक्ष एकत्रित होऊन त्यांनी आजचा बंद पुकारलेला आहे. आणि या बंदला पाठिंबा म्हणून, प्रतिसाद म्हणून सिन्नर तालुक्यातील संपूर्ण व्यापारी बांधवांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल आम्ही त्यांचे खऱ्या अर्थाने या ठिकाणी जाहीर आभार मानतो. दुसरी गोष्ट, आज आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि शेतकऱ्यांची मुलं आम्ही कंपन्यांमध्ये काम करतो, परंतु आमचा बाप शेतीमध्ये राबतो आणि आमचा बाप शेतीमध्ये राबून संपूर्ण जगाला पोचण्याचं काम करतो आहे. आणि आज आमचा बाप संकटात आहे आणि आज बाप संकटात असताना मुलं कसे शांत बसणार, म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्यासाठी आम्ही सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे.
आजची तारीख जी आहे ती 8/12 आहे आणि कालची तारीख होती ती 7/12 आणि आपला शेतीचा 7/12 कोरा ठेवण्यासाठी, आपल्या नावावर ठेवण्यासाठी 7/12साठी 8/12 असं आम्ही आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी बंद पाळला, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि मला मोदी सरकारला सांगायचं आहे की भाऊ, आम्ही तुम्हाला मतदान केलं, तुम्हाला आम्ही निवडून दिलं, हे लोकांचं वाटोळं करण्यासाठी नाही तर लोकांचं कल्याण करण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. आज तुम्ही शेतकरी विरोधी कायदा तयार केला, कामगार विरोधी कायदा तयार केला, एक बाजूला शेतकरी संपवले, दुसऱ्या बाजूला कामगार संपवले आणि तिसऱ्या बाजूला छोटा व्यापारी संपवण्याचा तुम्ही घाट घातलेला आहे. मोदी साहेब, हे लोकशाही राष्ट्र आहे, याच्यामध्ये तुम्ही जर आतताईपणा कराल तर पुढच्या काळामध्ये आम्ही जीवाची पर्वा न करता असा या ठिकाणी जाहीरपणे इशारा देत आहोत. कारण आमची तळमळ त्या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. कशासाठी तुम्ही या जनतेचं कार्य करण्यासाठी तुम्ही 10% भांडवलदारांच्या पाठीशी उभे राहून 90% लोकांचं तुम्ही नुकसान करत आहात हे लक्षात घ्या. आणि म्हणून आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे, आज विनंती करतो, याच्या पुढे विनंती करणार नाहीत. हे कृषी विरोधी 3 कायदे तयार केले ते तात्काळ मागे घ्या. कामगार विरोधी 4 श्रमसंहिता तयार केल्या त्या तात्काळ मागे घ्या. कामगारांसाठी 8 तासाची ड्युटी करून सोडून 12 तासाची ड्युटी करण्याचा प्रस्ताव तुम्ही दिलेला आहे तो पूर्णपणे मागे घ्या, अन्यथा आम्ही रस्त्यावरती उतरून या ती लढाई आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी गर्भीत इशारा देतो आणि थांबतो.
शेतकरी बंद आंदोलनाला अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य आमच्या या सामाजिक संघटनेमार्फत मी सिन्नर बंदला शेतकरी आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
या आंदोलनामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. धन्यवाद.
पूर्ण शेतकरी बांधवांच्या बाजूने संपूर्ण देश उभा राहिला आहे. त्या निमित्तानं आज सिन्नर शहरातल्या व्यापारी वर्गाने सुद्धा या बंदमध्ये सहभागी होऊन शेतकरी बांधवांना जो काही पाठिंबा दिला त्याबद्दल सिन्नर शहरातल्या सर्व व्यापारी बंधूंचे आम्ही सिन्नर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. आणि जो काही केंद्र सरकारच्या निषेधार्थ संपूर्ण जनतेने सहभाग घेतला त्याबद्दल सर्व जनतेचे जाहीर आभार.
केंद्र सरकारच्या आणि ते नरेंद्र मोदी यांच्या शेतकरी विरोधी बिलाच्या संदर्भामध्ये जो मोर्चा दिल्लीमध्ये चालू आहे त्याच्या समर्थनार्थ संपूर्ण विरोधी पक्षांनी एकत्र या ठिकाणी भारत बंदची हाक दिली आणि या भारत बंदमध्ये आज हा संपूर्ण सिन्नर तालुका आमच्या या ठिकाणी सहभागी होतोय. शहरामध्ये संपूर्ण व्यापारी मंडळाने आणि वेगवेगळ्या सगळ्या युनिटने या ठिकाणी हा बंद यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केले. आत्ताच नुकतंच आम्ही सर्वांना विनंती करून या ठिकाणी आलो आणि म्हणून सिन्नर शहरातल्या छोट्या मोठ्या सर्व व्यापाऱ्यांचं मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्या शेतकऱ्यांसाठी एक दिवस बंद ठेवण्यामध्ये या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केले.
खरं तर नरेंद्र मोदींनी जी आश्वासन निवडणुकीच्या पूर्वी या ठिकाणी दिली होती, त्या आश्वासनांच्या निश्चित उलटा कार्यक्रम या देशाला एका प्रकारे खाजगीकरणाकडे घेऊन जाऊन देशाची संपूर्ण प्रॉपर्टी विकण्याच्या दृष्टीने नरेंद्र मोदींची पावले या ठिकाणी पडत आहे. एकही धोरण म्हणजे सगळीच धोरणं शेतकऱ्याच्या आणि कामगाराच्या विरोधात आहे. सुशिक्षित बेरोजगारांना देखील योग्य अशी संधी या ठिकाणी उपलब्ध होईल अशा प्रकारची आशा असताना सुद्धा या बेरोजगारीवर आणखी आणखी बेरोजगारीची भर पाडण्याचं काम या ठिकाणी या सरकारने केले. म्हणून आज आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं या नरेंद्र मोदी सरकारचा, केंद्र सरकारचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो.